नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश Bhushan mahajan चॅनलवरून विविध विषयांवर मी मार्गदर्शन करत असतो. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील, आपण नवीन असाल, हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी करा. आता तुम्हाला एका विषयावर मी संवाद साधणार आहे की उपद्रव करून काही जण लक्ष वेधून घेत असतात किंवा आत्ताच्या सध्याच्या काळात काय होतं, जे कर्म उपद्रव केलेलं असतं असंच कर्म प्रसारित आणि प्रचारामध्ये असतं. उपद्रवाने लक्ष वेधलं जातं, पण उपकृत कर्म हातून घडत नाही. उपकृत कर्म हे शांत रम्यामध्ये असतं किंवा शांततेत केलेलं कर्म हे उपकृत कर्म असतं. पण उपद्रव केल्यानंतर लोक मागे वळून वळून बघत असतात की याने काय उपद्रव केला. हे उपद्रव केलेलं कर्म प्रसारित करतात, पण उपकृत केलेलं कर्म जे सत्कर्म आहे, जे सदाचारला धरून आहे, असं कर्म मात्र प्रसारित केलं जात नाही, ते वळून देखील बघितलं जात नाही किंवा जास्तीत जास्त उपद्रव करणारे कर्म आवडीने बघितले जातात. उपकृत कर्म हे बघितले देखील जात नाही किंवा त्या बाबतीत प्रसारण देखील कमी असतं. असं मात्र घडायला नको, पण सध्या तसं बघायला मिळतं की जे उपद्रव करणारे प्रसंग असतील, काही विषय असेल, तो मात्र आवडीने बघितला जातो. पण सत्कर्माविषयीचं धोरण या ठिकाणी पाहिजे तसं नाही. तर असं का असतं त्याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे, त्याविषयी मी संवाद साधणार आहे की उपद्रव मांडोनी कर्म नासवी, ऐसी उपस्थिती तेथे निकामी. एखाद्या कर्मामध्ये जर उपद्रव मांडून ते कर्माचं नाश करायचं कर्म कोणी करत असेल, अशी उपस्थिती तेथे निकामीच असते. आणि लक्षवेध हे उपद्रवाचे संगती. आपल्याकडे कोणी दुर्लक्ष करत असेल, लक्ष वेधलं जात नसेल, तर तिथे काय लक्ष वेधण्यासाठी उपद्रव करणारं कर्म आपल्या हातून घडावं आणि केलं तर लोक वळून बघतील, असा जर मानस असेल तर ते कुनीती आणि कारस्थान ती व्यक्ती करते की लोकांचं लक्ष माझ्याकडे जावं. हे उपद्रव करणारे कर्म असतं, हे कारस्थान करून ते लक्ष वेधलं जातं, पण अशी उपस्थिती त्या कर्मामध्ये निकामी ठरते. आणि सध्या कलियुगामध्ये उपकृत कर्म कधीच घडत नाही, हातून घडत नाही. घडलं तर ते योगायोगाने घडत असतं, कारण उपद्रवा कर्म ते पुढे मांडी. उपद्रव केलेलं कर्मच लोकांपुढे सातत्याने असतो. उपकृत करणारं कर्म हे हातून घडत नाही, घडलं तर ते लोक प्रसारित देखील करत नाही. कारण सत्कर्म जेव्हा व्यक्ती करतो ते सत्कर्म प्रकाशित होऊन शांततेत केलं जाणारं कर्म असतं. सत्कर्माला उपकृत कर्म हे शांततेत होतं, तिथे कुठलाही उपद्रव केला जात नाही. मात्र उपद्रव कर्म जेव्हा घडतं तेव्हा लोक वळून वळून बघत असतात, हे मात्र सत्य आहे.
मग आपण कुठल्या परिस्थितीने त्या कर्मामध्ये सामूहिक व्हायचं किंवा त्या कर्माने लोकांशी ओळख आपली कशी व्हावी, तर उपकृत कर्माने आपली ओळख लोकांमध्ये व्हायला पाहिजे की ही व्यक्ती सत्कर्म करत असते. मग त्या व्यक्तीची उपस्थिती त्या कर्माला शोभा आणणारी असते, शोभा देणारी असते आणि ती आपली ओळख ठरत असते आणि त्याने आपलं लक्ष वेधलं जाऊ शकतं. आणि लक्षवेधी कर्म ते तेव्हाच घडतं जे लोकांसाठी केलं जाणारं असतं. परंतु जर उपद्रव मांडून लक्ष वेधण्यासाठी कर्म करत असेल तर ती उपस्थिती लोकांना नकोशी असते. पण हे मात्र सत्य की उपद्रव कर्म वळून लोक बघत असतात, सत्कर्माकडे दुर्लक्ष केलं जातं. हे मात्र वास्तव हे आहे की अशा प्रकारे लोक वागत असतात. पण आपली उपस्थिती त्या कर्मामध्ये कशी आहे, कशी पाहिजे की लोकांनी म्हटलं पाहिजे सत्कर्म करणारी व्यक्ती आहे, उपस्थिती प्रार्थनीय आहे. पण जर आपण त्या कर्मामध्ये उपद्रव मांडून लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला तर आपली उपस्थिती तेथे निकामी आहे. तेवढ्यापुरतं का होईना लक्ष वेधलं तुमच्याकडे जाणार, पण उपद्रव असल्यामुळे तुम्हाला प्रसिद्धी नाही तर कुप्रसिद्धीच मिळणार. अशा प्रकारे उपद्रव मांडून आपल्याला प्रसिद्ध व्हायचंय का उपकृत कर्म करून आपल्याला प्रसिद्ध व्हायचंय हे आपलं आपण ठरवायचं असतं, आपण ठरवलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट की उपकृत कर्म असेल, जे सत्संग असतील, जे बोधात्मक असेल, उपदेशात्मक असेल, असा विषय उपकृत करणारा असेल, हे मात्र प्रसारित आपण केलं पाहिजे, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. उपद्रवाचे कर्म तर ते अनायासे सगळेजण बघत असतात, पण सत्कर्माविषयीचं जे काही महत्व असेल ती महती पोचवायचा देखील प्रयत्न आपण केला पाहिजे. याने काय होईल, आपण उपकृत कर्मात सहभागी होऊ, ना की उपद्रव कर्मामध्ये. अशा प्रकारे उपद्रव या विषयावर मी संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.